तुम्ही कधी विचार केलाय का की जगातल्या सर्वात जुन्या ग्रंथांमध्ये काय लिहिलं असेल? अशा ग्रंथांमध्ये जे हजारो वर्ष कोणत्याही कागदावर नाही, तर फक्त मानवी स्मृतीमध्ये जिवंत राहिले. आज आपण त्याच अंतिम ज्ञानाच्या बँकेबद्दल बोलत आहोत, ज्याला आपण वेद म्हणतो. हे फक्त चार ग्रंथ नाहीत, हे ते ज्ञान आहे ज्यानं आपल्या संपूर्ण संस्कृतीचा पाया रचला. आज प्रकरण दोन मध्ये आपण वेदांचा संपूर्ण डी एन ए डिकोड करू. वेद काय आहेत, चार वेद कोणते आहेत आणि आजही हे ज्ञान का महत्वाचे आहे हे जाणून घेऊया. खंड एक. वेद काय आहेत? ग्रंथ की ज्ञान? सगळ्यात आधी आपल्याला आपला सर्वात मोठा गैरसमज दूर करावा लागेल. जेव्हा आपण वेद म्हणतो तेव्हा आपलं मन लगेच पुस्तक किंवा ग्रंथाकडे जातं, पण हे चुकीचं आहे. खरं तर वेद हा शब्द संस्कृतमधील विद या धातूपासून आला आहे, ज्याचा अर्थ होतो जाणणे किंवा ज्ञान. वेद हा अनंत ज्ञानाचा संग्रह आहे. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत कसं पोहोचलं? याला श्रुती म्हणतात. श्रुतीचा अर्थ आहे जे ऐकले गेले आहे. हजारो वर्ष हे ज्ञान कागदावर लिहिलं गेलं नाही. गुरु आपल्या शिष्यांना ते पाठ करायला सांगायचे. शिष्य ऐकायचे, लक्षात ठेवायचे आणि पुढच्या पिढीला सांगायचे. म्हणूनच वेदांना अपौरुषेय म्हणजे मनुष्याने न रचलेले असंही म्हटले जाते. जसं आपण आधी बोललो, आपल्या ऋषींनी फक्त ध्यान लावून हे ज्ञान पाहिले किंवा अनुभवले. ते ज्ञानाचे निर्माते नव्हते, तर वाहक होते. त्यांनी ब्रह्मांडाचे नियम ऐकले आणि आपल्यापर्यंत पोहोचवले. हे ज्ञान अनादी असल्यानं त्याची सुरुवात कोणताही माणूस करू शकत नाही. खंड दोन. ज्ञानाची विभागणी आणि चार वेद.
पण एवढं मोठं ज्ञान एका माणसानं किंवा एका युगानं कसं लक्षात ठेवायचं?
इथंच येते ज्ञानाच्या विभागणीची कहाणी. लाखो वर्षापर्यंत हे सर्व ज्ञान एकच होतं, एकच वेद. पण जेव्हा द्वापर युगाच्या शेवटी महर्षी वेद व्यासांनी पाहिले की मानवाची स्मरणशक्ती कमकुवत होत आहे, तेव्हा त्यांनी हे विशाल ज्ञान सहजतेसाठी चार भागांमध्ये विभागले. येथूनच जन्म झाला ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद यांचा. हे चारही वेद केवळ एका विषयावर नव्हे, तर जीवनाच्या चार वेगवेगळ्या पैलूंवर केंद्रित आहेत. एक. ऋग्वेद हा सर्वात जुना आणि महत्त्वाचा वेद आहे. यात मुख्यत्वे देवतांच्या स्तुती, प्रार्थना आणि मंत्र समाविष्ट आहेत.
आपण याला ज्ञानाचे प्रार्थना पुस्तक मानू शकतो. दोन. यजुर्वेद. जर ऋग्वेद प्रार्थना असतील तर यजुर्वेद सांगतो की त्या प्रार्थनांचा वापर कसा करायचा. यात यज्ञ, कर्मकांड आणि ते करण्याची अचूक पद्धत दिली आहे. हे कर्मकांडाचे प्रोसिजर मॅन्युअल आहे. तीन. सामवेद. हा ज्ञानाचा संगीत कोश आहे. यात ऋग्वेदातील मंत्रांना संगीताच्या रूपात गाण्याची पद्धत आणि चाली दिल्या आहेत. आपलं भारतीय शास्त्रीय संगीत सामवेदातूनच सुरू होतं. चार. अथर्ववेद. हा वेद जीवनातील रोजच्या समस्या आणि व्यावहारिक विज्ञानावर केंद्रित आहे. यात आयुर्वेद, रोगनिवारण, वास्तू, समाजाचे नियम आणि जीवन चांगले जगण्याचे मार्ग दिले आहेत. हा वेद आधुनिक जीवनाच्या खूप जवळ आहे. खंड तीन. वेदांची रचना, मंत्रांपासून तत्वज्ञानापर्यंत. आणखी एक गोष्ट जी जाणून घेणं महत्वाचे आहे. वेद फक्त मंत्रांचा संग्रह नाहीत. प्रत्येक वेद चार मुख्य भागांमध्ये विभागलेला आहे, जो ज्ञानाला सोप्या करून क्लिष्टतेकडे घेऊन जातो. एक. संहिता. हा वेदांचा पहिला भाग आहे, ज्यात मूळ मंत्र आणि प्रार्थना आहेत. दुसरे, ब्राह्मण. यात या मंत्रांचा वापर कसा करायचा, त्यांचे विस्तृत वर्णन आणि कर्मकांडाच्या पद्धती आहेत. तिसरे, आरण्यक. हे वेदांचे ते भाग आहेत जे जंगलात लिहिले गेले. हे जंगलात राहणाऱ्या ऋषींसाठी होते, ज्यात कर्माकडून ज्ञानाकडे जाण्याबद्दल सांगितले आहे. चार. उपनिषद. हा वेदांचा सर्वात शेवटचा आणि सर्वात खोल भाग आहे. याला वेदांचा अंत असेही म्हणतात. उपनिषद जीवनातील सर्वात मोठ्या आणि तत्वज्ञानाच्या प्रश्नांची, ब्रह्म काय आहे, आत्मा काय आहे, माझं उद्दिष्ट काय आहे, उत्तर देतात. तर आता रहस्य उघड झालं. Sanatan Dharma चं ज्ञान या चार वेदांमध्ये दडलेलं आहे. ते आपल्याला सांगतात की निसर्गाचे नियम काय आहेत, आपण पूजा कशी करावी, आपण निरोगी कसे राहावे आणि जीवनाचे खरे सत्य काय आहे. पण पुढचा प्रश्न, या वेदाने आपल्याला एवढे नियम आणि ज्ञान तर दिले, पण आपण माणसं आहोत. आपण रोज काय करायचं, कोणती गोष्ट मिळवायची, आपल्या जीवनाचं वास्तविक ध्येय काय असायला हवं, याचं उत्तर दडलेलं आहे सनातनच्या चार महान लक्ष्यांमध्ये. पुरुषार्थ. पुढच्या भागात आपण जाणून घेऊ की या वेदांच्या ज्ञानाने मानवाच्या जीवनातील चार सर्वात मोठी ध्येये, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष कशी परिभाषित केली.
प्रकरण तीन, पुरुषार्थ, जीवनाची चार महान ध्येये. मिस करू नका. सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.